नमस्कार, मी कोमल. आज आपण पोहे बनवणार आहोत. त्यासाठी मी साहित्य काय घेतले बघा. पोहे मी धुवून भिजवून घेतलेले आहेत इथं. आणि हे बघा, कांदा कट करून घेतलेला आहे इथं मी. थोडंसं टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो घेतला आहे मी. हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. हा एक बटाटा धुवून स्वच्छ कट करून घेतलेला आहे मी. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. पोहे म्हणजे थोडंसं वेगळ्या पद्धतीने मी बटाटा टाकून बनवते. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. गॅस थोडासा फास्ट करूया. आता मी तेलामध्ये मोहरी टाकून घेते. बटाटा टाकून पोहे बनवले ना, छान लागतं खायला. एकदा नक्की ट्राय करून बघा. टोमॅटो आणि बटाटा टाकून मी अशा पद्धतीने पोहे बनवते, छान लागतात खायला. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसं लागलं ते. आता मी जिरं टाकून घेते. आता अगोदर शेंगदाणे टाकते मी. शेंगदाणे कच्चे असतात त्यामुळं अगोदर थोडंसं मी याला भाजून घेते. जास्त असं काळपट नाही त्याला भाजून घ्यायचं आपल्याला. लगेच कांदा टाकते, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. एक मिनिटभर हे असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, तर मी याच्यातच बटाटा टाकून घेते. बटाटा पण तेलामध्ये एक 2-3 मिनिटात व्यवस्थित फ्राय होऊन जातो. हे बघा, व्यवस्थित आपल्याला बटाटा सॉफ्ट होईपर्यंत तेलात भाजून घ्यायचं आहे. सगळ्यांना आवडणारी साधी सोपी आणि सगळ्यांच्या घरात बनणारी रेसिपी म्हटलं तरी हरकत नाही, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवते मी. तुम्ही कशा पद्धतीने बनवता हे पण मला कमेंटमध्ये सांगा, मी तसं पण ट्राय करून बघेन.
हे पोहे मी माझ्या आणि पिल्लूसाठी बनवते, त्यामुळे याच्यामध्ये बटाटा आणि शेंगदाणे टाकले आहेत. आमच्या यांना पोहेमध्ये शेंगदाणे वगैरे काही आवडत नाही, त्यांना साधेच पोहे आवडतात. पण आज मी आणि पिल्लूच फक्त नाश्ता करणार आहे, त्यामुळं म्हटलं चला आज आपण आपल्या आवडीच्या अनुसार पोहे बनवून घेऊया. नेहमी मी साधेच बनवते, म्हणजे त्याच्यात शेंगदाणे पण आवडत नाहीत ह्यांना, त्यामुळे शेंगदाणे पण नाही टाकत. टोमॅटो टाकल्यामुळं काय होतं आहे, थोडासा आंबूसपणा येतो. लिंबू आपण वरून टाकून खातो, पण टोमॅटो टाकला तर लिंबू नाही पिळला तरीसुद्धा छान लागतं. एक 2-3 मिनटात व्यवस्थित भाजतात आपले बटाटे, सॉफ्ट होतात शिजून. चमच्याने थोडंसं आपण असं हे करून बघूया, थोडंसं शिजायला हवं आहे. हे बघा, बटाटा चमच्याने जरी फोडला तरी लगेच कट होतोय तो, त्यामुळं बटाटा आपला शिजला आहे. तर मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. खूप छान लागतं असं, म्हणजे पोहेमध्ये बटाट्याची टेस्ट म्हणजे आली की छान लागतं. तुम्ही कितीही भारीतला नाश्ता बनवला किंवा वेगळं काही बनवलं तरी पोहेची जी टेस्ट आहे ती दुसरी कशालाच नाही असं वाटतं मला तरी.
हे बघा, टोमॅटो भाजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये तेलात हळद टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकते मी. मला पोहेमध्ये हळद जास्त अशी आवडत नाही, थोडासा हलकासा कलर आला पाहिजे त्याला. परत एकदा थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. हे बघा किती छान दिसते बघा. बघा आता आपण याच्यामध्ये पोहे टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले की मग याच्यात मीठ टाकून घेते. अर्धा चमचा मीठ टाकते मी याच्यात. मी हिरवी मिरची जास्त टाकत नाही, का तर पिल्लूला जास्त तिखट नाही आवडत, त्यामुळं. हे बघा, मी कोथिंबीर पण टाकून घेते मी. झटपट तयार होणारी आणि खायलाही अगदी छान अशी रेसिपी जर म्हटलं तर पोहे असं म्हणू शकतो आपण. हे बघा, गरमागरम पोहे आपले तयार आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीनं एकदा नक्की बनवा. आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झाले होते. आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम पोहे तयार आहेत इथं आपले. हे बघा, दिसायला पण खूप छान आणि खायला अगदी टेस्टी आहेत. गरमागरम पोहे आणि त्याच्यावरती लिंबू, आहा हा, एकदम मस्त.